Hi friends! Welcome to Sonsar Toons.
नमस्कार मुलांनो, sonsar टून सोबत आपण आजपासनं खास प्रवास सुरू करणार आहोत. हा आहे नवरात्रीच्या नऊ दिवसांचा प्रवास, जिथं आपण दररोज एक वेगळ्या रूपातील आई दुर्गांची सुंदर गोष्ट ऐकणार आहोत आणि ते रूप आपल्याला काय शिकवते ते सांगणार आहोत. चला तर मग बाळांनो, सुरू करूया आजच्या पहिल्या दिवशीची गोष्ट. ओम देवी शैलपुत्रे नमः. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आज आपण कोणत्या देवीची पूजा करतो बरं? आज आपण देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा करतो. आता शैलपुत्री म्हणजे काय? शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी, म्हणूनच शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. बाळांनो, तिची एक सुंदर गोष्ट आहे बरं. चला तर मग तुम्हाला सांगते. पूर्वी देवीने सतीरूप घेतलं होतं. ती दक्ष प्रजातीची कन्या होती आणि भगवान शंकराची पत्नी होती. पण तिच्या पित्याने भगवान शंकराचा अपमान केला तेव्हा सतीला ते सहन झालं नाही आणि तिने यज्ञकुंडात उडी मारून देहत्याग केला. यानंतर तीच आदिशक्ती म्हणून पुन्हा जन्मली हिमालय पर्वतराज आणि मेनादेवी यांच्या पोटी. हिचं नाव पडलं पार्वती, म्हणजेच पर्वताची कन्या. याच पार्वतीला आपण शैलपुत्री असं म्हटलं जाते. बाळांनो, तुम्हाला माहिती आहे का शैलपुत्री देवी कशी दिसते ती? शैलपुत्री देवी ही नंदीवर बसली असते. तिच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल असतो आणि डाव्या हातामध्ये कमळाचं फूल धरते. कपाळावर तिच्या तेजस्वी चंद्र आहे. तिचं रूप अगदी शांत आहे, सुंदर आणि पवित्र आहे. शैलपुत्री देवी आपल्याला काय शिकवते बरं? शैलपुत्री देवी आपल्याला शिकवते, धैर्य ठेवा, निसर्गावर प्रेम करा आणि नेहमी सत्याचा मार्ग निवडा. म्हणूनच आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. तिच्या आशीर्वादाने आपल्याला धैर्य, शांती आणि आत्मविश्वास मिळतो. बाळांनो, ही होती नवरात्रीच्या पहिल्या दिवशीची गोष्ट. जय माता दी. चला उद्या भेटूया ब्रह्मचारिणी देवीच्या दुसऱ्या रूपात. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या sonsar टून्स या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.